स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी बनवत आहे चिकन बिर्याणी. तर कसा होतो व्हिडिओ आपला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बिर्याणीसाठी आपल्याला कांदा आणि जो बिरिस्ता असतो तो आपण तळून घेणार आहोत सगळ्यात पहिल्यांदा. तर त्यासाठी मी इथे कांदा उभा चिरून घेतला आहे आणि त्याचबरोबर इथे 1 किलो चिकन घेतलं आहे, कोथिंबीर, पुदिना वगैरे सर्व घेतलं. अजूनही काही सामान आहे ते मी पुढे दाखवेलच. तर कांदा मी तळण्यासाठी टाकलेला आहे. तर एकदम आपल्याला कमी गॅसवरती हा कांदा तळून घ्यायचा आहे आणि जास्तही काळपट नाही करायचा आहे, बस गोल्डन ब्राऊन कलर येईल इथपर्यंत. तर कांदा आपला हा तळून झालेला आहे, जास्तही आपण काळपट केलेला नाही. बघू शकता याचप्रमाणे आपल्याला कांदा हा लाईट गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि एकदम क्रिस्पी. तर मी कांदा पूर्ण साईडला करून सेपरेट करून घेतला आहे, सुट्टा सुट्टा करून घेतला आहे आणि थोडा थंड होऊन देणार जेणेकरून तो क्रिस्पी होईल. आणि यानंतर आपण चिकन हे मॅग्नेट करणार आहोत. तर यासाठी मी इथे घेतले 1 किलो चिकन आणि जी आले लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतली 2 चमचे. त्याचबरोबर हे मसाल्यांमध्ये मी घेतलं आहे बिर्याणी मसाला, आपलं जे घरगुती लाल तिखट आहे ते, हळद, धना पावडर आणि जे आपण कांदा तळलेलं तेल आहे तेच तेल आपल्याला यामध्ये घालायला आहे, कारण त्याचा फ्लेवर यामध्ये येतो. कोथिंबीर, पुदिना आणि बिरिस्ता जो आपण केलेला आहे कांद्याचा तो. अर्ध लिंबूही मी या ठिकाणी पिळून घेतले आणि 1 किलो चिकन आहे तर त्यासाठी आपण घेणार आहोत अर्धी वाटी दही, ती मी यामध्ये टाकून घेते आणि सर्व हे व्यवस्थित मिक्स करून आपण 2 ते 3 तासासाठी याला मॅरिनेटेडसाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. मला बिर्याणी ही संध्याकाळी बनवायची होती म्हणून मी हे दुपारीच सगळं करून ठेवलं होतं. 2 ते 3 तासानंतर मी चिकन हे बाहेर काढले आणि त्याला आपण देणार आहोत स्मोक. तर हे तुम्ही ज्यावेळेस चिकन आपण शिजायला घालणार आहे त्यावेळेसही देऊ शकता किंवा ज्यावेळेस आपण बिर्याणीला लेअर वगैरे लावून ही दम देण्यासाठी ठेवणार आहे त्यावेळेसही करू शकता. तर मी हे सगळ्यात आधी म्हणजे ज्यावेळेस चिकन मॅग्नेट करून आपल्या शिजायला घालायचं त्यावेळेस करत आहे. तर एक कोळशाचा तुकडा घेऊन त्याच्यावरती मी तूप टाकत आहे. तर माझ्याकडून एक चूक झाली की मी हे तूप मेल्ट न करताच टाकलं, त्यामुळे जास्त हे नाही झालं. तर तूप हे नक्की मेल्ट करून वापरा. तर बघू शकता व्यवस्थित त्याला स्मोक लागलेला आहे. तर मी तो पेला काढून घेते आणि चिकन आपलं शिजण्यासाठी टाकते.
तर अशा प्रकारे स्मोक दिल्याने बिर्याणीचं जे चिकन आहे त्यामध्ये एक स्मोकी फ्लेवर येतो. तर मी व्यवस्थित बारीक गॅसवरती हे चिकन आता शिजायला टाकते. थोडं तेल टाकून मी शिजायला टाकलेलं आहे. जास्त तेलाचाही काही वापर केला नाही मी, कारण आपण एक पळी तेल हे चिकन मॅरिनेट करत होतो त्यावेळेस ते कांद्याचं तेल होतं ते मी टाकलेलं आहे. तर ते आपोआप यांमधून सेपरेट होईल, त्यामुळे आता काही जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. तर झाकण ठेवून मी चिकन थोडंसं वाफाळायला ठेवलं आहे. तर त्यामध्ये दही असल्यामुळे त्याला पाणी सुटतं, तर पाण्याचाही काही मी वापर केलेला नाही आहे, त्याला अंगचंच पूर्ण हे पाणी सुटलेलं आहे. तर मी या ठिकाणी बासमती तांदूळ हा 1 तास भिजण्यासाठी ठेवला होता. आणि जर आपण तांदूळ हा नेहमी भिजूनच घ्यायचा, कारण तो मग सुटसुटीत होतो आणि बिर्याणीसाठी हा सुटसुटीतच तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे. तर मी मीठ टाकले आणि काही खडे गरम मसाले, ज्यामध्ये तेजपत्ता, स्टारफूल, लवंग, विलायची, मोठी विलायची आणि लिंबाचा रस आणि हिरव्या मिरच्या ह्या उभ्या कापून मी यामध्ये टाकते आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आपण तांदूळ शिजण्यासाठी टाकणार आहे. आणि भात आपला सुटसुटीत व्हावा यासाठी मी इथे अर्धा चमचा तूप घालत आहे, जेणे आपला तांदूळ एकदम मऊसूत आणि सुटसुटीत होईल. तर तांदूळ आपल्याला पूर्णपणे नाही शिजवून घ्यायचा आहे, तर 70 ते 80% हा तांदूळ आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या बाकीचा उरलेला तांदूळ हा आपण ज्यावेळेस दम लावणार आहे त्यामध्ये तो शिजला जाईल. तर बघू शकता तांदूळ हा व्यवस्थित मऊसूत आणि सुट्टा सुट्टा आपल्या शिजला आहे. तर आपण त्याचं पाणी काढून घेऊयात आणि <coughs> थोडासा सुटसुटीत होण्यासाठी ठेवू. तर त्यामध्ये जे आपण खडे गरम मसाले टाकलेले आहेत ते काढून घेऊ, जेणेकरून ज्यावेळेस बिर्याणी खाताय तर अचानक ते घासामध्ये येऊ नये म्हणून. तर एकीकडे आपलं चिकनही व्यवस्थित शिजलेलं आहे, बघू शकता किती छान तेल सेपरेट झालं आहे. तर मी काही चिकन थोडंसं बाजूला काढून ठेवते, कारण आपल्याला लेअर लावायचे आहेत. तर खाली थोडा मी मसाला ठेवला आहे, काही चिकनचे पीस ठेवले आहेत आणि वरतून आपण 2 लेअर हे लावणार आहोत. एक लेअर लावून झाल्यानंतर जो बिरिस्ता आहे तो कांद्याचा, पुदिना, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि थोडंसं तूप हे आपण यावरती लेअरमध्ये टाकणार आहेत. आणि तुम्ही या ठिकाणी थोडासा बिर्याणी मसालाही टाकू शकता, जेणेकरून त्याचा फ्लेवर तिथे थोडा इन्हान्स होईल. त्यानंतर आपण दुसरा लेअरही लावत आहे.
तर मी लेयर लावून घेतलेत आणि वरतून परतही तसंच कांदा बिरिस्त्याचं टाकून घेतलं, पुदिना वगैरे. तर या ठिकाणी तुम्ही फूड कलरचाही यूज करू शकता किंवा जे आपलं केवडा इसेन्स आहे ते पण वापरू शकता. पण मी काही ते वापरलं नाही, कारण केवडा इसेन्स यांना आवडत नाही म्हणून मी ते यूज नाही केलं. आणि फूड कलरही खाण्यासाठी चांगला नाही म्हणून तेही मी यूज केलं नाही. पण ऑप्शनल आहे पूर्णपणे, जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही नक्की फूड कलर हा वापरू शकता, ग्रीन किंवा रेडवाला. तर मी <coughs> इथे लेयर लावून घेतलेले आहे. तर थोडासा मी बिर्याणी मसालाही वरतून टाकत आहे आणि यानंतर आपण तव्यावरती बिर्याणीला दम देण्यासाठी आपण याला लोखंडी तव्यावरती ठेवणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी मी ज्या पेपर बांधला आहे त्याऐवजी तुम्ही ताटलीमध्ये पाणी ठेवूनही त्याला दम देऊ शकता. तर किंवा मग गव्हाचं पिठाचीही साईडनी हे करून बिर्याणी वरतून बंद करून ताटली ठेवू शकता, कसंही चालू शकतं. तर 10 ते 15 मिनटानंतर मी बिर्याणी रेस्टसाठी ठेवली आहे, लगेच ओपन करायची नाही, जी थोडी थंड होईल. तर बघू शकता इकडे हेही मला मदत करत होते, कोशिंबीर त्यांनी बनवली आणि बघू शकता किती मोठा मोठा आणि काकडीचे तुकडे त्यांनी केलेले आहेत. तर 10 ते 15 मिनटानंतर रेस्ट दिल्यानंतर मी बिर्याणी उघडली आणि हे बोलले की खूपच छान वास येतोय. तर बघूयात कशी झाली आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट टेक्स्चर हे आपल्या बिर्याणीला आलेलं आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी ते नक्की मला कमेंटद्वारे कळवा आणि जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अजून माझे जे रेसिपी आहे किंवा डेली ब्लॉग्स आहेत, ट्रॅव्हल ब्लॉग्स आहेत ते माझे बघायला मिळतील.